तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एक माझ्या नवीन ब्लॉग मध्ये. तर खूप दिवस झाले तुम्ही ब्लॉग नव्हता सोडला. तर एवढ्यात माझे मंदिराचे खूप ब्लॉग होत आहेत. तर आपल्या गावामध्ये, देहरे गावामध्ये तर सप्ताह चालू आहे. आपले काळे सरांनी म्हणजे काळे सरांनी मला बोलवलं तिथे व्हिडिओ काढण्यासाठी. तर मी रोज लाईव्ह करतोय तिथे एक टाइम, सकाळी किंवा संध्याकाळी. तर लाईव्हला पण येत जा. आणि आता मी चालू आहे ब्लॉग काढण्यासाठी. तर तुम्हाला जिथं म्हणजे सप्ताह चालू आहे ना, तर सप्ताह कसा चालू आहे, कुठं स्टेज कसं काय आहे, तर मी सगळं दाखवणार आहे आणि महाराजांकडून माहिती पण घेणार आहे. तर कंटिन्यू करा ब्लॉग, मी चाललोय तिथे. तर तुम्ही पण पूर्ण ब्लॉग बघा आणि नक्कीच सप्त्याला उपस्थिती द्या तुमची. तर 2-3 दिवस आले सप्ताह चालू आहे, आजचा तिसरा दिवस आहे. तर मी चाललोय तिकडे.
आज कोण काढणार आहे काय?
तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉग मध्ये. तर आपल्या गावात सप्ताह चालू आहे. तर सप्त्याविषयी आपण महाराजांना माहिती विचारणार आहे. आपल्या काळे सरांना विचारणार होतो, पण काळे सर म्हणले की आज यावेळेस महाराजांना विचार. तर आपण महाराजांना माहिती विचारणार आहे. तसं महाराज, हा सप्ताह आहे तर किती दिवसांपासून चालू आहे?
हा, 24 वर्ष झाले.
24 वर्ष.
हा, 24 वर्ष.
तर आता सप्त्याला कोण बघतोय, कसं काय?
आता हे महाराज संतोष महाराज होतात.
संतोष
आणि गणपत महाराज काळे होते. आता
तर कोण बघतोय म्हणजे?
संतोष महाराज काळे मेजर.
मेजर, आपले काळे मेजर बघतायत. आणि आता किती दिवस चालणार का?
आता जोपर्यंत अखंड चालू, अखंड हरिनाम सप्ताह आहे.
नाही, नाही, आता
7 ते 8 दिवस. हा, 6 आणि 6, बुधवारी, बुधवारी सांग.
आणि तिसरा दिवस.
हा, असं बुधवारी सांगतात.
आज संध्याकाळी कोण महाराज?
जाधव महाराज आपले हे मोरे महाराज आता सांगतात. आम्ही नवनाथ चालू.
नवनाथ.
आता एक दोन नाथांचा जन्म झाला, आज दोन नाथांचा काय तरी.
दिवसभर चालू आहे.
नाही, रोज आपलं पारायण चालू असते. ज्ञानेश्वरी पारायण सकाळी 8:30 ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत पारायण असतं.
पूर्ण म्हणजे नाव
अखंड हरिनाम सप्ताह.
आणि अजून कोण कोण आहे?
हनुमान मंदिर, अखंड हरिनाम सप्ताह, हनुमान मंदिर आणि त्याच्यानंतर मग ते ज्ञानेश्वरी पारायण आणि नवनाथ.
सब पर राम तपस्वी राजा, झाला.
पण त्या शरीर काळाच्या तडाख्यातून तुझ्या बापाला सोडवता आलं नाही. माझी फक्त एकच इच्छा आहे, त्या काळाला तू पिंजऱ्यात बांधून ठेवावं अशी माझी इच्छा आहे. आई, हे असं कसं शक्य होईल? त्यावेळेस आईनं सांगितलं, नारद, व्यास, शुक, वाल्मिक यांनी काळ बांधून ठेवलेला, ते आजही चिरंजीव आहे. मला असं वाटतं, हे गोपीचंदा, तू सुद्धा नारदासारखा.
स्नेह भेटीसाठी, या कथेच्या स्नेह भेटीसाठी आले, त्यांना दिंडी सोहळ्याच्या वतीने कोटी कोटी शुभेच्छा देतो, धन्यवाद व्यक्त करतो. वैकुंठवासी गणपत महाराज काळे तसेच वैकुंठवासी भगुजी महाराज तोडमल यांच्या कृपाआशीर्वादाने चाललेला हा नामयज्ञ सप्ताह, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण तसेच नवनाथ कथा या ठिकाणी हरिभक्त पारायण संत सेवादास बाबा महाराज देवालीगाव तसेच गायनवंत किशोरजी नेवाळ तसेच भगवानजी महाराज मोरे तसेच मच्छिंद्र महाराज चिंतवादक, मच्छिंद्र महाराज गिरे, पखवाजवादक साईनाथ महाराज कोतकर तसेच हरिभाऊ महाराज या सर्वांचे दिंडी सोहळ्याच्या वतीने आभार. आजचं चौथं पुष्प महाराजांनी अगदी तिसरं पुष्प आजचं सुंदररित्या आपल्या भाविकांना श्रवण केलं, त्याबद्दल त्यांचा परत एकदा सप्ताह कमिटीच्या वतीने आभार व्यक्त करतो. तसेच आजचा सकाळचा सुंदर असा काकडा झाला, पहाटे 4 ते 6:30. त्यामध्ये हरिभक्त पारायण बापू महाराज असतील, गवजले महाराज असतील, ज्ञानदेव महाराज भागवत असतील, नाना महाराज जाधव असतील, माता भगिनी सुद्धा या काकडा सोहळ्यामध्ये आई साहेब असतील, अजूनही माता भगिनी होत्या, त्यांचेही कोटी कोटी धन्यवाद. तसेच आजच्या सोहळ्याचा तिसऱ्या पुष्पाचा नाश्ता हरिभक्त परायण बापूसाहेब बापू महाराज पिंपळे, बापू महाराज पिंपळे यांचा सकाळी चहा नाश्ता झाला. त्यानंतर दुपारचं अन्नदान हरिभक्त परायण संभाजी महाराज नरसाळे यांचं झालं. संध्याकाळ अन्नदानाची पंगत हरिभक्त परायण भाऊसाहेब महाराज मगर यांची झाली. त्यांचा सन्मान या ठिकाणी करायचा आहे. हरिभक्त परायण बापू महाराज पिंपळे. तसेच हरिभक्त परायण संतोष महाराज यांना तेवढीच लाख मोलाची साथ देणारे या कमिटीमध्ये हरिभक्त परायण नवले महाराज असतील, सूर्यभान नाना असतील, सूर्यभान नाना आहेत, भाऊसाहेबजी मगर महाराज आहेत, जगन्नाथ तवले महाराज आहेत, मच्छिंद्र काशीनाथ लांडगे महाराज आहेत, कुंडलिक मामा डावरे आहेत, हरिभक्त परायण मेजर संतोष महाराज काय आहेत, महादूजी बालाजी काय आहे, रखमाजी पाटील करंडे आहेत. सर्वच सप्ताह कमिटी या ठिकाणी अगदी आनंदाने हा सोहळा पार पाडत आहे. त्यांनाही या ग्रामस्थाच्या वतीने धन्यवाद देतो. तसेच आज या ठिकाणी हरिभक्त परायण डावरे साहेबांचं प्रवचन सेवा झाली. आज आमचे भाग्य आहे, चेअरमन साहेब सुद्धा या सोहळ्यासाठी उपस्थित राहिले, त्यांनाही धन्यवाद. तसेच बालकीर्तनकार आपले आयुष महाराज हेही या ठिकाणी या कथेसाठी आहेत, त्यांनाही कोटी कोटी धन्यवाद. तसेच अर्जुन महाराज काळे, पंढरी वस्ती, तेही या सोहळ्यासाठी आवर्जून उपस्थित राहिले, त्यांनाही कोटी कोटी धन्यवाद. हरिभक्त परायण हनुमान भजनी मंडळ करंडे वस्ती, रघुनाथ मामा करंडे हेही या सोहळ्यासाठी उपस्थित राहिले. डावरे साहेब असतील, गजबा डावरे साहेब, त्यांचेही कोटी कोटी धन्यवाद. सर्वच उपस्थितांचे या ठिकाणी पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि कार्यक्रम संपला. आहे.
हॅलो, हे बघा, ज्या महिलांनी नारळ आणले असतील, ग्रंथावर ठेवून ते नारळ आपण ही समोर या ठिकाणी गोणी ठेवलेली आहे. त्या गोणीमध्ये अगदी शिस्तीमध्ये कोणी गडबड गोंधळ न करता व्यवस्थितरित्या ती त्रिफळ या ठिकाणी ठेवायचे आहे. सर्वांना ती विनंती आहे.
तिकडून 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 नारळ तिकडून द्या. तिकडून त्यांच्याकडे. हा, नारळ तिकडून द्यायचं. हा, तिकडून.